बीड जिल्ह्यातील पैलवान आहे.
मुळूक सर, पुढली कुस्ती कुठली आहे पहा.
इथं अनेक वर्षे हनुमान आखाडा व्यायामशाळेला पवित्र ज्ञानदानाचं काम केलं असेल राहुल शिंदे सर आणि समोर विजय ढेकले लढतोय आणि मानाची गदा हनुमान व्यायामशाळेचे अध्यक्ष वस्ताद प्रकाशराव नाईकवाडे यांच्याकडून.
पैलवान आमदार साहेबांना वरती येऊन द्या. सनी ओ निळा शर्ट घातलेला पैलवान बाजूला व्हा. आपण वारंवार सूचना देऊन देखील आपल्याला काय समजत नाही का?
हो चला विनोद सालकर आखाड्यावरती या. चला विजय ढोकले, ढोकले भगव्या लांगेचा विजय ढोकले, मालेगावचा पैलवान विनोद सालकर आला का? चला पैलवान विनोद सालकर आखाड्यावरती या. आकाश कळमकर आखाड्यावरती या. चला
मुळूक सर, चालू असलेले कुस्तीची राहुल पैलवान राहुलजी शिंदे सर आहेत, त्यांच्याबरोबर असलेले ढेकले पैलवान हे देखील Maharashtra champion आहेत, त्यांचं देखील आपण या ठिकाणी नामोल्लेख करावा.
हा Maharashtra champion पैलवान लढतोय समोर विजय ढोकले, विनोद सालकर सोबत राहुल चौगुले, गोरखनाथ बलगुडे कुस्ती केंद्र भगूर अशी कुस्ती होणारा पैलवान.
दोन्ही मल्ल Maharashtra champion आहेत.
चला आखाड्यावरती या. चालू कुस्तीवरती रोहित तावरे यांच्याकडून 1000 रुपयाचे बक्षीस आलेलं आहे. रोहित तावरे यांच्याकडून राहुल शिंदे सरांच्या कुस्तीवरती 1000चं बक्षीस आलेलं आहे.
सुंदर अशा सायंकाळच्या रंगमय वातावरणामध्ये.
पैलवानांसाठी खास पर्वणी आहे. 2/5/2025 ला संगमनेर दर्गा निमगाव मुक्कामी एक मोठं कुस्ती मैदान होत असते. Maharashtra champion पैलवान वैभव डेंगळे यांच्या गावी 2 मेला निमगाव मुक्कामी मोठं कुस्ती मैदान होणार आणि Maharashtra champion राहुल शिंदे सरांना कब्जा घेतलेला Maharashtra champion विजय ढोकलेचा. विजय ढोकले हा Maharashtra champion पैलवान आहे मंडळी आणि राहुल शिंदे सरांना कब्जा घेतलेला तिथं. मूर्त लहान आणि कीर्त महान, ज्यांनी महेश दादा लांडगे यांचं अधिवेशन गाजवलं होतं, भोसरीला उत्कर्ष काळेसोबत ज्या पैलवानची कुस्ती झाली होती असा पैलवान राहुल शिंदे आखाड्यावर लढतोय. कोपराचा गोट्टा मानेवरती ठेवलेला आहे. विनोद सारकर आणि कुस्ती कैलासवासी लक्ष्मण दगडू नवले यांच्या स्मरणार्थ मधुभाऊ नवले यांच्याकडून पुरस्कृत आहे. ती कुस्ती त्यांच्या शुभ हस्ते आखाड्यावरती लागणार आहे. विनोद सालकर पिंपरीचा पैलवान आखाड्यावरती चला. विनोद सालकर आलेला आहे. आकाश कळमकर जागी राहुल चौगुले बगुरचा पैलवान या आखाड्यावरती.
आणि मधुभाऊ नवले तुमच्या शुभास्तेची कुस्ती 31,000 रुपयाला लावली जाणार आहे. विजय डुकलेनं कब्जा घेतलेला तिथं राहुल शिंदे सरांचा. फार चांगली कुस्ती सुरू आहे आणि बगूरचा पैलवान देखील आखाड्यावरती आलेला आहे सौरभ जाधव. ही कुस्ती 31,000 रुपये मला कैलासवासी लक्ष्मण दगडू नवलेंच्या स्मरणार्थ मधुभाऊ नवले यांच्याकडून पुरस्कृत आहे मंडळी. 1947 माझा भारत देश स्वतंत्र झाला आणि 48 संस्थानिक खात्यात आली, संस्थानिक खात्याने तालुक्या कुलप पडली मंडळी. अशा वेळी भारताची कुस्ती संपते अशी परिस्थिती निर्माण झाली. परंतु कुस्तीवरती पुत्र प्रेम करणारे पुणे जिल्ह्यातील मुळशी तालुक्यातील मोठ्या गावचे मामासाहेब मोळांनी कुस्तीगीर परिषद बांधायचे ठरवलं. 1953 महाराष्ट्राची कुस्ती परिषद स्थापना झाली मंडळी. आणि 1961 ला पहिलं अधिवेशन छत्रपती संभाजीनगर मुक्कामी झालं. मुंबईच्या बिरजू यादवला घिसाडावरती विजय मिळवून दिनकर अण्णा धायरी शाहूपुरी तालमीचे पहिले महाराष्ट्र केसरी झाले मंडळी. चला विनोद सारखं समोर या आणि कुस्ती लावण्यासाठी मधुभाऊ नवले आपल्याला विनंती, आपण आखाड्यावरती या. चला दुसरी कुस्ती लावली जाते या बाजूला. कैलासवासी काशीनाथ माधव वडजे गुरुजी यांच्या स्मरणार्थ बाळासाहेब वडजे यांच्याकडून पुरस्कृत आहे 51,000 रुपये मला. आणि कोकणे पहिला पुकार,
चल अनिल, अनिल कोकणे आतमध्ये चल.
विकास मोरे पहिला पुकार, चला आखाड्यावरती.
विकास मोरे दोघे आतमध्ये या.
Maharashtra champion Rahul Shinde लढताय तिथं
बोराडे वस्ताद
आणि बोराडे वस्ताद हातावरती
तुमच्या अंगावर येईल.
इनाम रक्कम 3,000 रुपये पहिला फिरते कोण कुस्ती करत असेल तर आखाड्यावरती या. इनाम रक्कम 3,000 रुपये.
नायकडे वसत त्या कुस्तीला टायमिंग द्या, 5 मिनिटं वेळ द्या कुस्तीला.
आणि राहुल शिंदे भोई गुरुजींचा पट्टा चला अनिल कोकणे.